नमस्कार मंडळी, Warankar Vlogs मध्ये तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मंगलमय स्वागत. आणि आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, उद्या सात दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. सो माझ्या मागे तुम्ही बघू शकताय गणपती आणि गौरीचं आगमन झालेलं आहे आणि छान दुपारी मस्तपैकी वोसे सुद्धा झालेले आहेत. त्याचे जर काही फुटेजेस किंवा फोटोज मिळाले तर मी डेफिनेटली मी तुम्हाला देईनच. तर विशेष म्हणजे आमच्या ताईचं हे जे नवीन घर, अ, घराचा जो ताबा त्यांना यावर्षी यंदा मिळालेला आहे, तर त्यानंतरचं पहिलं अ, वहिलं गणपती अ, आगमन, गणे गणेशाचं आगमन या वास्तूमध्ये होत आहे. त्यामुळे अ, इकडच्या या घरातल्या सगळ्या सदस्यांमध्ये एक वेगळंच चैतन्याचं, मांगल्याचं वातावरण आहे, एक आपलेपण आहे. सो त्या सगळ्या वाईब्स ज्या आहेत, ते सगळ्या प्रतिक्रिया आहेत, त्या ते सगळे रिॲक्शन्स आहेत, ते टिपायला आज मला खूप अ, मजा येणार आहे आणि त्या तुमच्यासोबत शेअर करायला सुद्धा मजा येणार आहे. सो आता जास्त वेळ न घालवता आपण घेऊयात गणपती बाप्पाचं दर्शन आणि करूयात अ, गणेशाची आरती. तर मंडळी, सालाबाद प्रमाणे यंदाही मी किरण वारणकर आज आपल्याला घेऊन चाललोय गौरी गणपतीच्या दर्शनाला थेट पनवेलमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हा, आपण निवेदन करू. ओम नारायण स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. मोदक खाद्यान्य समर्पयामि. श्री सिद्धी महागणपती देवता नमः. यामध्ये पाणी सोड. उत्तरापोषं समर्पयामि, मुखपदासं समर्पयामि, हस्तपदासं समर्पयामि, आत्मं समर्पयामि. योषणापते नमस्तु नमस्ते कुंबिनी नानामणे नमः परमेश्वर सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. आता दुर्वा घालायचे गणपतीला. सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. दुर्वा समर्पयामि. ओम गणपते नमः.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
हातातच घ्यायला आता निघालं.
जय देव जय देव. रत्न खचित स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रघुनाथ बाबाजी मुरबाडकर यांची ही वास्तू आणि ह्या वास्तूमध्ये आता रिडेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि हा जो नवसाचा गणपती आहे वडिलोपार्जित सुरू केलेला, हा शतक महोत्सवपर्यंत आता पोचण्याच्या तयारीत आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद होतो आणि हा पहिलाच आमचा गणेशोत्सव इथे साजरा केला जात त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे.
हातात पातल्या तोडीच्या तोडीच्या, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या. बास बास बास. आता तुम्ही.
चला नेक्स्ट.
हा, गणपतीच्या पाठीमागे सांडले गहू सांडले गहू, निवडता निवडता भाजले ना.
बाई चांगली आहे.
तुम्ही खेळा.
गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाब कळी, मिलिंदरावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या वेळी.
वा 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 वा. आता मिलिंद भाऊ.
नाही नाही मला नाही.
ओ घ्या ना.
त्या इकडं
हा काका घ्या.
काका घ्या, काका घ्या.
वा.
असं धरून एक होती काऊ आणि एक होती चिऊ. शैलाचं नाव घेतो, आता डोकं नका माझं खाऊ.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस आणि किरण रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ओय, ओ घ्या ना थोडस काहीतरी बोला ना.
नाही नाही नाही.
अरे थोडस बोला.
हो, घ्यायचं असतं.
हा, माझी माझी मेदिनी, रेश्मा माझ्या मेदिनी.
व्ही के स्कूलच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, अश्विनीला पाहताच पडली माझी विकेट.
बोला ना.
अयोध्येत चालू आहे श्रीरामांचा गजर, परेशरावांचं नाव घ्यायला मी नेहमीच हजर.
नको नको, मी नाही.
खोक्यात खोका,
अयो राम,
खोक्यात खोका, पुठ्ठ्याचा खोका, आपण नाव घेतो नको खाऊ म्हणून रोका.
उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी. अमोलरावांचं नाव घेते, अ, अमोलरावांचं नाव घेते आज सर्वांसमोर सेल्फी.
इकडे जरा माझ्या बाजूला तुम्ही पण.
आधी प्रतीक.
आधी तुम्ही.
आधी प्रतीक नाही.
अहो, जरा तुम्ही पाठ घेतलाय म्हणून. इंद्रधनुष्यासारखे रंगवून टाक आयुष्य माझे, प्रतीक रावांसोबत बांधले सात जन्माचे धागे.
बघून बघून घ्यायला लागेल मला, बघून सांगा.
गाडीत गाडी गाडीत गाडी डेक्कनची गाडी, अपेक्षा आहे माझी ब्युटी किन गाडी. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, चुकलं, चुकलं.
गा गाडीत गाडी डेक्कन क्वीन, अपेक्षा आहे माझी ब्युटी किन.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, अनिलरावांचं नाव घेते मुरबाडकरांची सून.
काका एक नाव जबरदस्त होऊन जाऊ दे.
एक आयसिंग सोडा दोन ग्लास, लीला आमची फर्स्ट क्लास.
ए.